मित्रांनो, आजच्या मैदानाचा गुलालाचा मानकरी आपल्या सोबत आहे आणि मेन म्हणलं तर वासरू नवीन घेतलं आणि आज गुलाला ठेवले. मयुरी ताई रणदिवे आहेत आणि नानाने आज नियोजन केलेलं. नाना, आज कसंही नियोजन केलं तुम्ही?
नियोजन असंच, ते म्हणले सगळेच म्हणले एक नाना एक अड्डा आम्हाला नियोजन करून द्या. म्हणलं हा गटपास झाला तरी आम्हाला चालेल, म्हणलं देतो चांगलं. ते बैलवाला नाही म्हणलाच नाही, डायरेक्ट होय म्हणला. नियोजन गलालात राहिली गाडी चांगली.
नाना, ही वासरू तुम्ही कधी बघितलेलं त्यांच्या दावणीला? म्हणजे हिता सकाळी आल्याला बघितलेलं का दावणीला बघितलेलं?
नाही, आमचं कसं म्हणणं घरातले कसं ते आपले सारखं फोन करते ते या या नाना इकडे मी ह्याच अड्ड्याला येत होतो. ज्यावेळेस त्यांच्या घरी गेलो त्यावेळेस वासरू चालवत होती रोडनं चकड्याला झोपून, आणि त्यावेळेस वासरू बघितलं त्यांच्या घरी गेलो तुम्ही. म्हणून म्हणले आम्हाला नाच करायचा वासरू ऐकायचं नाही आमचं. त्याच्या मग त्यांनी मग त्यांना म्हणलं मी पायरा करून देतो.
मग आज पायरा ज्यावेळेस नाना करायचा असतो, तुमचा आता जुना अनुभव आहे, वासरात तुम्ही काय बघितलं आणि पायरा त्यांना चांगला करून दिला?
वासरू नाहीच्या वजीरगत लक्षागत काम करणार की म्हणजे धाकी त्या शरीराची ती आहे त्याची काम करणार वासरू.
आज गटाला बघितलं का पळताना?
हो, गटाला बघितलं, सीमेला बघितलं.
काय त्या जाणवलं पळाचं वैशिष्ट्य काय सांगचाल त्याच्या?
नाही, पळाय चांगला त्याला, पळ दाटका पळ असल्यामुळे राहिलं एवढे 6 गाड्या 7 गाड्या राहते म्हणजे चांगलंच का पळाले वासरू बी बैल बी चांगला पळाला.
मित्रांनो, मयुरीत आहेत त्यांना पण विचारूया. आता आज नाना एवढे प्रसिद्ध बैलगाडा मालक आहेत किंवा ड्रायव्हर आहेत, नामांकित जॅकेट, आज त्यांच्या हातात नियोजन तुम्ही दिलं आणि आज यश भेटले, गुलाल भेटलाय. आज काय नानांच्या विषयी काय सांगचाल?
नानांविषयी काय बोलायचं आता, शब्दच नाही नाही का. नानांनी आपलं नियोजन केलं ना, आज गुलाल राहिला. एवढे दिवस एवढे प्रयत्न केले, एवढं स्ट्रगल झाले की आज गुलाल मिळाला, खूप आनंद आहे.
आता ही वासरू आपण कुठं बघितलेलं खरेदी केलं?
आपण सालशिरंबे तिकडून आणलं होतं.
हे कुणाची पसंत आहे?
आपलीच घरची. बारीक होतं त्यावेळेस, बरंच बारीक होतं ते, असं पडलं नाही का, असं हे होईल.
गाडीतनं घेतलं, गाडीतनं घेतलं नाही वासरू.
गाडीतनं घेतलेलं का ना? आता हे जे एक्झॅक्ट जात कोणती सांगचाल? आता गुलाला ती झाल्यामुळे मला पण काय कळेना झालं.
हे दुगलमध्ये, दुगलमध्ये वासरू.
दुगल बैलांची काय वैशिष्ट्य असतात हो नाना?
प्युअर म्हैसूर होती, त्याला गळवण बिळवण काय येत नाही. हे दुगलमध्ये वासरू. हे बा दुगलमध्ये कसं चांगला बैल चालतो, ज्या दिवस टिकून पळतो बैल.
आता पसंती केली तुम्ही सांगितलं घरच्यांनी सगळ्यांनी, आणि वासरांना आज गुलाल किती दिवसात आज गुलाल झाला?
गुलाल म्हणजे आता मला वाटतं 2.5 वर्षात गुलाल. बैल भरीत झाली पण नाही, गट गावली पण सेमी नव्हता गावात. तिसरंच मैदान आज गुलाल गावला. बस, अजून काय?
मित्रांनो, 2.5 वर्षातनं गुलाल आज झालाय. आज भरपूर आनंद आहे त्यांचा. आज गुलाबी झालेत सगळे, लाल गुलाबी. कारण ज्यावेळेस बैलगाडा मालक कष्ट करत असतो, आपल्या बैलावर कष्ट घेत असतो, त्याचं एकच डोक्यात असतं की गुलाल.
म्हणजे त्यांची तशी आता परिस्थिती नाजूक आहे त्यांची, पण कष्ट भरपूर करते, दूध दुधापासून अंड्यापासून त्याला पाचते ती. पण त्याचं कुठेतरी त्यांनी ते आज यश आणून दिलं त्यांना.
स्ट्रगल भरपूर केलं ना तुम्ही पण एवढे वर्ष बघतोय ना.
दूध आता त्यांच्या घरी खोंडही भरपूर आहे ते, पण कसं हवस आहे त्यांना, पैसा नाही, फक्त हवस, हवसासाठी करते ती. पण त्यांना आजच्या बैलांनी यश आणून दिलं.
मित्रांनो, ज्यावेळेस मी आता सांगितलं की 2.5 वर्षातून आज गुलाल झाला, आज आनंद भरपूर आहे त्यांना. ज्यावेळेस पडता काळ असतो त्यावेळेस आता तुमचं आता वय कमी आहे, पण अनुभव तुम्हाला ह्यात जास्त आलाय, कारण तुम्ही भरपूर दिवस झालं बैलगाडी क्षेत्रात येत आहे, आता जाकी पण आहेत तुम्ही. काय काय अनुभव आला?
अनुभव म्हणजे आम्ही कोणाला बैल मागितलं की वायदी असेल काय असेल त्याच्यामुळेच रखडायचं नाही का, बैल गट काढायची आणि सेमीला मार खायची, असा विषय व्हायचा. पण आज बैल पण मिळाला तो काजल म्हणून, त्याला पुरता असा होता आणि नानांनी नियोजन केलं त्यामुळे आज गुलाल मिळाला. स्ट्रगल भरपूर केला आम्ही, 2.5 वर्ष स्ट्रगल केलं, त्याचं कुठं तरी आज आम्हाला जाऊन नाही का गुलाल मिळाला.
पण आता तसं बघायला गेलं तर सर्वसामान्य कुटुंबातला आपण आहे, 2.5 वर्षात भरपूर तुम्ही पैसे आता खर्च केले असेल, कारण बैलगाडी क्षेत्र म्हणलं तर खर्च भरपूर आहे.
भरपूर आहे, भरपूर आहे. येऊन फक्त जायचं नाही का, मार खाल्ला की कधी गट काढला तर तेवढंच थांबायचं, सेमीला मार खायचं, एवढंच एवढंच चाललं होतं असं 2.5 वर्ष. आज गुलाल मिळाला.
असं कधी वाटलं का की आता ह्यो नाद बंद करावा, कारण गुलालच भेटत नसेल तर नाद कशाला करायचा?
नाही नाही नाही, असं कधीच मनात आलं नाही, घरच्यांचा पण नाही, कधीच नाही की नाही बाबा आपल्याला मिळत नाही, आपण स्ट्रगल करतोय, आज ना उद्या आपल्याला यश येणार आणि आलं नाही का. मग असं कधीच मनात आलं नाही आमच्या की आम्ही स्ट्रगल करतोय किंवा काय नाही आपल्याला होई, म्हणजे आपल्याच्याने होतंय तर हा नाद सोडावा, असं कधीच नाही, कधीच नाही. आजपर्यंत एवढं हे केलं ना, आतापर्यंत कधीच नाही.
एक जण
आता गुलाल मिळाला म्हणजे आनंद एवढा आहे की सांगू शकत नाही.
गवा एक जण.
आता यातनं काय शिकला, काय काय सांगताल एका शब्दात, काय शिकला?
काय शिकला म्हणजे माणसं ओळखायला शिकलो या क्षेत्रात खरं तर भरपूर, आणि आज झालं ते फक्त नानांमुळे, बाकी काहीच बोलत नाही बस.
म्हणजे आजचा विजयाचं श्रेय नानांना आहे सगळं.
नाना सगळं नाना नाही, नानाच माझे गुरु एवढे.
नाना, आता तुमच्याकडे येतो. आता मयुरीत आहेत, त्यांनी विजयाचं श्रेय तुम्हाला दिलंय, आज काय सांगायचं चला?
अहो असंच ती गुलाला तर आहे, ती अपेक्षा आहे आमची सगळ्याची. मी अपेक्षा अशी राहावं की गोरगरिबाच्या सारखं चालत राहावं, हीच आपली इच्छा आहे.
चालतंय, त्यांचा वेळ जास्त घेत नाही. नानांनी शुभेच्छा दिल्यात म्हणल्यावर तुम्हाला शुभेच्छा चांगल्याच मिळतील आणि गुलालात राहावा, मी पण ही शुभेच्छा करतो. धन्यवाद.